तुमची बाय हरली.
काय झालं?
काय तुमची बाय हरली म्हणलं.
काय म्हणलं? आगली म्हणलं का पहिला?
तसं नाही तुम्हाला.
बोल,
ए बाई लई बाईचं लय लांब मला भीती वाटायला लागली.
काय झालं?
नीट बोल.
अहो बाबा म्हणलं
काय झालं?
मारली कसं नाचाल?
तुम्ही कसं नसाल?
ए
काय म्हणलं?
मी कसं नाचल?
त्याला कसा नाचल तसं मी नाचलं, त्याला नाचलं तर मी
माझी अशी आट आहे की
तुमच्या पोटामध्ये गाठ आहे.
नाचलं.
कसली हो?
काय माहित कसं म्हणलं मग?
अहो तसं नाही म्हणलं, माझी अशी आट आहे बाबा म्हणलं.
तुमची कशी आट आहे?
ही तर बाई, ही तर बाई नाटकात माझ्या हरली.
हा ही बाई, अ ही बाई हो, तुम्हाला दाखवलो. हा
मला आल्यापासून लय खोट वाटायला लागलं.
काय हो बोल,
ह्या बाईला मिशन आहे, त्या बाईला कसं काय मिशन?
हे बापावर पडले हो.
असं असं आहे का?
ती बापावर गेली, आईवर गेली.
हा
आवडत असं नाही म्हणलं.
कसं म्हणलं बघ?
तुमचं तर बाई माझ्या नाटकामध्ये ठरली तर जन्माची बायको व्हायची.
हारली जन्माची.
हा
कशाला बायको तुला वय रे आता? आता आता कशाला बायको तुला?
मला जन्माची बायको व्हायची.
हा
कशाला
तुमच्या बाईच्या आट काय आहे?
विचार की पहिलाच
हो बाई, तुमच्या आट काय?
काय?
तुमच्या बाईच्या आट काय?
तू जर हारला आणि मी जर जिंकले तर तू माझे लुगडे धुवायचे.
हरला हा हो काढा बाई.
अरे थांब की, जिंकू तर दे, हारू तर दे.
अहो तसं नाही म्हणलं. अहो माझी अशी आट बाबा म्हणलं, तुमची तर बाई माझ्या नाटकामध्ये ठरली, जन्माची बायको व्हायची.
कसे आहे म्हणलं? हारले. हा
आणि जर मी तर तुमच्या बाईच्या नाटकामध्ये ठरलो
बर,
तर माझ्या लुगड्या धुवायचे तू.
जन्माचे काय तुम्हाला फुकट आणलेत काय?
हा,
तुम्हाला फुकट आणलेत काय? तुम्हाला काय फुकट आणलेत का?
तो फुकट आलाय काय?
1
कशाला आणलं
तू आला काय फुकट?
2 3 4 हे फुकट आणलेत काय?
मग?
तुला बी विकतच आणलंय.
कशाला आणलं?
आमचे किशोर वाघे काय करतील?
तुमच्या किशोर वाघे काय करतील?
काय करतील? लय बायच्या घर माहित म्हणून
सगळ्या साड्या गोळा करून
साड्या गोळा करून आणतील.
बर, साड्या गोळा करून आणतील हे तुमच्या किशोर वाघे.
काय? हा किशोर वाघे
बर,
साड्या गोळा करून आणतील.
हा
हे मुरलीबाई काय करेल?
हे मुरगळीबाई,
ए मुरगळी बाय म्हणाला काय? हा,
बरोबर आहे, बरोबर आहे.
मुरलीबाई. हा
करुंगळी आहे.
ए
बरोबर आहे.
आव काय करेल माहित आहे का?
मार खाऊ नका, लय मारीन.
काय करेल?
दातानं पिळल,
का आता नाहीत का?
आणि तू काय वाटान पडशील काय?
दातानं पिळल.
बर
काय आमचे सुनील भाऊ काय करेल?
तू काय करशील? आणि तू काय करशील?
इस्त्री मारल.
होय की?
आणि मी काय करेल?
हा
तुम्ही काय करशाला?
मी काय करेल?
काय करशाला?
हा, गड्यावर बसशील काय?
बिनाबरूच मला विचारते मी काय करेल म्हणून.
नाही, गड्यावर बसून पैसे घेशील का?
आवा तसं ना बाबा, मी काय करेल?
काय करेल?
मी कसं नाचत तसं तुमच्या बहीण नाचून दाखवायचं. उद्या मला बारीक हलवा.
नाचू बाई. अजून बारीक.
बोला
अहो वाघे, हे का बैठक मारला का तुम्ही?
काय काय झालं?
असं असतं का उठून बसून?
आणि तशा बाईला बी बैठक मारा ह्यानं लावायला गाडी मिशाकडे.
आवाज तसं नाही बाबा म्हणलं.
कसं म्हणलं बघ
तुमची बाई जरा पेलवान दिसते म्हणलं, जर कुस्ती लावा म्हणलं.
असं हे पडतं म्हणलं.
हा हे पण पटत नाही, ह्याच्यापेक्षा बारीक.
बर,
काय झालं?
हे काय म्हणलं वाघे?
कोणतर बोलला की
काय झालं?
असं काय असं काय?
उसाच्या फडात चल म्हणाला.
हाय मी तसं नाही म्हणलं हो.
होय,
मी काय म्हणलं माहित आहे का?
हा
काय म्हणलं?
झालं जागरण, चल घरला. कुठे मला बारीक बोलला होता. हा ए,
हे काय वाघ्या म्हणलं?
आमा.
होय.
अहो त्यांना दोघांना हो त्यांच्या हातात.
लवकर.